शा ऐ हाय का काम तर करू लाग केला गायला ग आत्या.
हं बोला.
आता विषय बघा कुठलाय सांगू?
हं हं
तुमच्या लेकीनं आणि जावयानं, माझ्या नंदनं आणि भावानं हिडो टाकलाय.
हं हां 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 कसला?
म्हणत्यात सासूबाईंना केलेलं चांगलं केलं नाही,
हं काय केलं नाही?
तुम्ही पैसे दिलं आणि परत हांगून काढलं,
हां
दोनशे रुपयेच दिलं. त्यांचं म्हणणं दो हां म्हणत्यात की दोनशे रुपये दिलेत.
हां मग किती देऊ? हजार रुपये देऊ का म्हणावं? हा कामाला जाते तुम्हाला पैसे देते, तुम्ही नुसतं गाण टिकून बसा, खात बसा, मटणं फिटणं कुठनं तर देणं पाणी करून मग. हा हं हा
ऐका की काय म्हणते तर निक दोनशे तर दिलत असं बोलते ते, जणू काय दोन हजारच दिलत असं म्हणते.
हा दोन हजार त्यांचं म्हणणं आहे वय, दोन हजार द्यायचं वय.
हां हां आता दोन हजार द्या म्हणते, आता बोकडाचं.
हा इथं माती टाकून टाकून मुलकाचा हात दुखा लागल्या तर या की टाकू लागायला. मी ती कोथिंबीर खाताना अं, चांगले बरं वाटत असेल की मग आल्यावर.
आणि तसं म्हणते तर.
हम्म हा
आणि ताई काय म्हणते त्या, काय रे पोरांनो, ताई काय म्हणते त्या, म्हणते त्या चिकन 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 खाऊन खाऊन कटाळा आला.
हा हा मग काय बोकड आणू का?
हां बघा आता तुम्हीच बघा बोलण्याची पद्धत बघा तुम्ही.
आता शर्ट घेते बोकड तर. हा हम्म
तुम्हाला सांगा लागली ताई म्हणते त्या चिकन खाऊन खाऊन कटाळा आला. इथं आल्यावर तुम्ही दोनशे रुपये का दिलत, कशासाठी दिलत?
चिकन खायसाठी दिलं तर
पण का त्यांच्यापाशी नव्हतं काय?
नव्हतं त्याच्यापाशी लयच लागलं जावाय बापू मला मासं खायचं मासं खायचं तर म्हणून ते दोनशे रुपये दिलत माश्यापुरतं.
हां पण आपल्याला शिवानीच्या बड्डेला यायचं होतं तेव्हा काय म्हणत होत्या, पैसे नाहीत आमच्याकडं, पैसे नाहीत, यायचं नक्की नाही.
हा नाही तर नाही तर नाही तर म्हणली.
काय मी किती फोन केलतं शिवानीच्या बड्डेसाठी, तर काय म्हणायचं, तुला सांगते दुपारी, तुला सांगते उद्या, तुला सांगते परवा, असं म्हणत म्हणत शेवटी बड्डेच्या दिवशी पण ह्यांनी पण नको म्हणत नको म्हणत होतं ह्यांनी, तरी परत काय म्हणल्या जाऊ द्या असू दे येते वगैरे, पैसे नाही तर म्हणून ह्यांनी नको म्हणत होतं यायला, तरी आली ते.
मग काय तर लय केलं तर फोन. हा आली उशिरा. हम्म आल्या.
आणि परत अजून व्हिडिओत काय म्हणते ती, चिकन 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 खाऊन रोज कटाळा आला. म्हणजे रोज खाते ते पैसे तर नाहीत.
कटाळा आला. पैसे तर नाही ते म्हणते ती काय भानगड आहे मग आमच्यापाशी येड्याचं स्वांग करते ती आणि तिथं मटणं खाते ती.
हां मला हां मला ताईच्या बोलण्याच्या पद्धतीवरनं कळालं चिकन रोज चिकन चिकन खाऊन कटाळा आला.
मग आता तिला काय करते, एक बोकाड पाळते.
नवऱ्याला म्हणते त्या मला बोकड काय मटण आणून द्या, मला मटनची बिर्याणी खायची.
हा
आता चिकनची खाल्ली, अंड्याची खाल्ली, आता मटनची खायची. मग
आता मटण खाऊन खाऊ खाऊ घालायचं बोकडाचं ते बी.
हं मी काय म्हणते, तुमच्यापाशी असलं हाय म्हणलं तर आम्ही काय द्याताई द्याताई म्हणतो काय?
काय म्हणते कुठून घेतोय आपण?
हां इसकटून घेतो काय आपण?
हा
त्यांच्या पाशी हाय त्यांना लकला उलटून अजून यावं त्यांच्यापाशी, चांगलं म्हणतो काय आपण?
हा
नाही नाही म्हणते ते, पहिलीच आणते ते.
पहिलेच हाणते ते या. मग आता काय म्हणते शेरडा कोंबड्या करावं, पण हे जावाय बापू रोजच आलं का कोंबडी काप नंतर बोकाड काप, म्हणून मी काही शेरड्या पाळना कोंबडी पाळना, ह्याच्यामुळं.
हं. आणि वरून काय म्हणतात, आता जावाय म्हणून काय लाडानं काय हक्कानं मागायचं नाही म्हणतात.
हा
काय अं, तिकडं गेलं का काय आपलं असेल ते खायचं आधी म्हणलं, काय असेल ते खायचं, नाहीतर गप बसायचं.
हा बसायचं.
मग ताई म्हणल्या आई तर तुम्हाला कारलं खाऊ घालणार आहे.
हा
मग म्हणते तर कारलं खाऊ घालू दे ना तर काय खाऊ घालू दे, आपण तर आपल्याला खाऊ वाटलं खायचं, नाही तर उपाशी बसायचं म्हण, असं म्हणते तर.
हा हा मग काय ह्याला रोज कोंबड्या आणून खाऊ घालू?
हं. मग ते त्यांच्या घरी खाते ते ना रोज.
हा एखादा आणावं इथं बकडाचं सासूला खाऊ घालावं. हे बिच- सासू म्हणले असं ना चिकन खाऊन खाऊन कटाळा आला सासूला, आपण खाऊ घालावं. काय होतं बोकडाचं?
हा तसं म्हणते ते बघा.
हा एखाद दिवशी तर खाऊ घालावं की बोकडाचं जावायला.
आणि आणि मला तर एवढा राग आलाय का नाही, असं म्हणजे त्यांनी बहीण बहीण म्हणत होता आधी, पण काय बहिणीसारखं वागवत नाहीत आपल्याला.
हा
कारण व्हिडिओतनं कळलं काय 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 म्हणायला लागले तर असं म्हणायला नव्हतं पाहिजे भाऊनी पण की योगिता अशी आहे, योगितानं असंच केलं,
काय केलं डिसमिस केलं काय तो?
काय माहिती काय केलं.
हा पाणी देत नाही, चहा नाही का देत नाही का आल्यावर?
पाणी सुद्धा दिलं तर घ्यायचं म्हण, पा पाणी दिलं तरी घ्यायचं, नाही तर नाही घ्यायचं म्हण.
हा असं आडवं बोललं काय की त्यांना बघायचं आलं, या इथं तुम्ही म्हणावं, तुम्हाला बघते चांगलं.
हां हां. आणि असे दोघं मिळून गेमा करते ती बघा व्हिडिओत ना. अजून म्हणते ती त्या दिवशी अंड्याची पोळीवरनं झालं नव्हतं का, रुपाताई म्हणल्या माझ्या नवऱ्याला दिलं नाही, च चोकलीच्या नवऱ्याला दिलं, असं तसं झालं नव्हतं का.
हा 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 हा
तर म्हणते त्या भाऊ म्हणते तर अंड्याच्या पोळीवरनं पाक त्याचं त्या अंड्याच्या पोळीचं भरडं केलं पार भरडून भरडून त्याला.
खाऊन खाऊन पोटात गेलं की म्हणावं तीन पोळ्याची तीन अंड्याची.
हं. आणि वरून म्हण आणि वरून म्हणते तर पोट बिघडलं.
पेट कसं बिघडलं मग? खाऊन खाऊन खाताव की तुम्ही, पोट बिघडणार तर ना बिघडन कसं काय?
हं. रोज चिकन आणि अंडे खाल्ल्यावर पोट बिघडल नाही काय होईल,
हा मुळं तर वाढायचं मुळव्यात.
काय होईल प पोटाचं.
हा साधव म्हणते तर मला नाही खायचं, मला नाही खायचं. साधव बी काय करते तर खाते तर खाते तर मला मुळव्यात झालं म्हणतात आणि दवाखान्यात जाते तर या.
<laughs>
हा
तर बघा ही तुमच्या काय म्हणावं आता, परत अजून तुमचं तुमचं म्हणल्यावर पण राग येते. कारण बघा काल व्हिडिओमध्ये काय म्हणले ते त्या आईनं बोललेलं ठीक होतं, योगिताची काय गरज होती.
हा हा होय.
हां असं ताई म्हणते त्या. आणि वरून असं म्हणून पण परत म्हणते त्या तसं काय नाही बरं का, परत गैरसमज करून घेशील, तुझी काय गरज होती म्हणजे तू बोलायला नव्हतं पाहिजे मध्ये मध्ये, तशी तू आहे माझी भाऊजाई आहे म्हण असं म्हणते त्या अजून.
हम्म हम्म होय.
हां म्हणजे आधी म्हणून घेते त्या आणि परत नामानिरळ होत्या त्या.
हा वर्ण वर्ण माया निर्घ उपाशी बाया असं काम आहे चकुलीचं.
हां तसं करते बघा, तुम्हीच बघा. अजून बोलल्यावर तर लय काय म्हणते ते.
जमत.
हां परत योगिता अशीच आहे, योगिता तशीच आहे दिसते अजून.
हा हम्म.
बघ.
माती टाकू लागायला हे म्हणावं इथं कोथिंबीर मेथी घेऊन जाशील.
हं, जाताना इथं दिसल्यावर चांगलं चांगलं हिरवगार आहे गाय दे ग.
हा मग काय तर हिरव गाडला गाडला हिरव गाडा येते लगेच पळतच येते गाडीवर मग.
हं, आळूची पानं कशी आवडते ते लगे आय दे ग, हादग्याची फुलं दे ग.
हा मग मेथी कोथिंबीर लय लावली भारी भारी म्हणे नटू नटू घेऊन जाईल परत.
हा
हे माती टाकू लागायला आई तर घेऊन जाते तेवढं.
इथं आता आंब्याचं हे लावताना पण कोणाला नव्हतं, आपणच लावलं सगळं.
कोणच आलं नव्हतं. हा
आता आंब्या त्या दिवशी पेरू आलता तर कसं सगळेजण हे मला ये मला ये मला करत होते.
नटू नटू खाल्लं, नटू नटू खाल्लं.
आपण त्याला संगोपन केलं म्हणून चांगलं आलं.
हम्म मेहनत करावी लागते या.
हं. तर चला आता आम्ही घेतो दोघी जणी ही माती टाकून. मी काय नव्हती, मी घरातली कामं करत होती. काल इकडचा ढिगारा आम्ही दोघींनी टाकला, आता एवढा ढिगारा आत्यानं केला बघा कमी.
टाकून घ्यावं म्हणलं इथं टमाटे मिरची दोन प्रकारची मिरची आहे, टमाटे दोन प्रकारचे आहे ती.
शिवानीला डब्बा बनवून दिला आत्यानं.
इकडं भाजीपाला लावायचा, लावला भाजीपाला फक्त पाणी द्यायचं आणि इकडं आता माळवं लावायचं. हे भेंडी वांगी, वांगी तर आहे ती, फक्त टमाटे आणि मिरची.
हं, मिरची लावायची इथं टाकून घ्यायचे बघा एवढ्या आवारात माती, आणि तिकडं टाकून घेतली आत्यानं.
हम्म
आणि ही दोन टाकलं बघा इथं. आणि काल आळ्याने पण सगळ्या म्हणजे नव्हती ना माती सगळ्या झाडांच्या आळ्यामध्ये, मग ती काल तिथं पण टाकून घेतली होती माती आम्ही.
वाळून जात होतं ना काळे माती नसल्यामुळं.
हं, आता मस्त आता चांगलं येतंय.
आता वलवा राहतोय चांगला.
तर चला मी पण आले आता तुम्हाला टाकू लागाल माती.
चला चला टाकू लागा चला.